संकलित मूल्यमापन पेपर दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवी विषय इंग्रजी या विषयाची आपण आज प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितले जातात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही तुम्ही, लाईक करत नाहीत, तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. शंभर टक्के यातलेच क्वेश्चन तुम्हाला परीक्षेसाठी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही एवढाच अभ्यास करा, पेपर छान लिहा.